श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे वार शनिवार आणि आज आलेली आहे चंपाषष्ठी. तर आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय आणि काही सेवा करायची आहे. कशासाठी तर बघा, आपल्या जीवनामध्ये जे काही दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी, गरिबी असतात तर ते सर्व दूर व्हावे यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो. चंपाषष्ठी किंवा त्याला स्कंदषष्ठी देखील म्हटलं जातं. ही मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी या तिथीला साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी जेजुरीचा खंडोबा अर्थात मल्हारी देवाचे नवरात्र सुरू होते. या दिवशी खंडोबाने मणी आणि मल्ल या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबाने जनतेला संकटातून मुक्त केले होते. या घटनेचे स्मरण म्हणूनच हा उत्सव साजरा केला जातो. खंडोबा हे भगवान शिवशंकरांचेच एक रौद्र स्वरूप मानले जाते. ज्या प्रकारे महादेवांचं वाहन हे नंदी आहे, त्याच प्रकारे खंडोबाचं वाहन हे घोडा, नंदी आणि त्याचबरोबर कुत्रा आहे. तर पहिला मान हा नंदीला असतो, त्यानंतर घोड्याला असतो आणि तिसरा मान हा कुत्र्याला असतो. तर आपल्या आजूबाजूला आज जर तुम्हाला कुठे कुत्रा किंवा कोणताही प्राणी असू द्या, मुक्या जनावर असू द्या, ते जर तुम्हाला बघायला म्हटलं तर तुम्हाला तिथे त्यांना काही वस्तू खाऊ घालायची आहे. आज बघा, सर्वांनाच माहीत आहे की बाजरीची भाकरी आणि त्याचबरोबर वांग्याचं भरीत, कांद्याची पात याला विशेष महत्त्व दिलं जातं आणि त्याचाच नैवेद्य आज दाखवला जातो. त्यामुळे आज कुत्र्याला तुम्हाला हा जो नैवेद्य आहे तर तो खाऊ घालायचा आहे. घोडा जरी दिसला घोड्यालाही तुम्ही खाऊ घालू शकता किंवा नंदी म्हणजेच बैल जरी दिसला तर बैलाला सुद्धा तुम्ही या ज्या नैवेद्य आहे तर तो खाऊ घालू शकता. त्याचबरोबर आज घरामध्ये सकारात्मक वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करा. पृथ्वी तलावरती आज ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या अनेक पटीने सक्रिय असतात. बघा, आज जे खंडोबा तत्व आहे, ज्याला आपण शिवतत्व म्हणतो, कारण खंडोबा हे महादेवांचंच एक स्वरूप आहे. जे शिवतत्व आहे तर ते पृथ्वीवरती हजारो पटीने सक्रिय आहे. त्यामुळे जर तुमच्या आजूबाजूला आज कुठे भगवान शिवशंकरांचं किंवा खंडोबाचं मंदिर असेल तर मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर आज आपल्याला आपल्या घरामध्ये एक उपाय करायचा आहे. आपल्याला घरामध्ये कापूर जाळायचा आहे आणि त्या कापूरसोबत आपल्याला दोन वस्तू जाळायच्या आहे. कशासाठी तर बघा, आपल्या घरामध्ये खूप दोष असतात, रोज खूप कटकट, भांडण, वादविवाद हे घरामध्ये होत असतात, शत्रूंचा त्रास आपल्याला जाणवत असतो, अडचणी, दारिद्र्य, दुःख, संकटे आपल्या मागे चालूच असतात. त्याचबरोबर कुठेतरी आपली प्रगती थांबून जात असते, आपल्या घराची बांधही कुठेतरी बंद होऊन जात असते. खूप प्रयत्न करूनही आपल्या प्रयत्नांना यश येत नाही, प्रत्येक कामात आपल्याला अडचणी येत असतात. आणि ज्यावेळेस या पवित्र तिथी जवळ येतात त्यावेळेस आपल्याला असं प्रखरतेने जाणवतं की आपल्याला किंवा आपल्या घरामध्ये राहणाऱ्या लोकांना नकारात्मकता खूप मोठ्या प्रमाणामध्ये जाणवते. घरामध्ये महिला असेल तर काम करण्याचा कंटाळा येतो, कोणतंच काम करूशी वाटत नाही किंवा आपण खूप नकारात्मक विचार करतो, सतत घरामध्ये आजार पण चालू असतं. त्याचबरोबर ज्या नकारात्मक गोष्टींचा प्रभाव आहे तर तो आपल्यावरती आपल्याला खूप प्रखरतेने जाणवत असतो. तर हे जे काही सर्व दोष आहेत तर ते दूर करण्यासाठी आणि ज्यावेळेस आपण ह्या विशिष्ट तिथींवरती हे उपाय करतो तर त्यावेळेस त्याचे अजून चांगले फायदेही आपल्याला होत असतात. हे सर्व दोष दूर होत असतात आणि आपली आणि आपल्या घराची, आपल्या पतीची, मुलांची खूप भरभरून प्रगती होत असते. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची आपण संपूर्ण माहिती घेऊया. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. आज सर्वांना माहीत आहे की तळी भरत असतात आणि तळी भरत असताना त्यामध्ये आपल्याला काय काय ठेवायचं आहे तर एक विड्याचं पान, सुपारी, खोबरं, त्याचबरोबर नैवेद्य, खंडोबाचा टाक किंवा मूर्ती असेल तर मूर्ती, त्याचबरोबर आपल्याला त्यामध्ये भंडारा ठेवायचा आहे. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट येळकोट असं 3 वेळेस म्हणून 3 वेळेस ते ताट खाली ठेवायचं आहे. त्यानंतर बुदली आणि दिवटी पेटवून आपल्याला खंडोबाची आरती करायची आहे आणि भंडारा उधळायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला आज संध्याकाळी तळी भरायची आहे. तर अशा पद्धतीने तळी ही आज आवर्जून भरा, कारण कुलदेवाचा कुलाचार करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. खूप कष्ट करतो, सेवा करतो, पण तरीही जर यश मिळत नसेल तर ह्या ज्या अडचणी आहेत तर त्या आपल्याला येऊ शकतात. तर त्यामुळे कुलाचार करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. तर कापूर जो असतो तर तो अनेक प्रकारच्या सकारात्मक ऊर्जेने, सकारात्मक लहरीने भरलेला असतो. ज्यावेळेस रोज आपण आपल्या घरामध्ये कापूर जाळतो तर त्यावेळेस आपल्याला अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य मिळत असतं. त्यामुळे पण प्रत्येकाला रोज घरामध्ये कापूर जाळणं इतकं शक्य होत नाही. त्यामुळे ज्या या पवित्र तिथी असतात त्या पवित्र तिथींना जर आपण कापूर जाळला तर त्याचे अजून चांगले फायदे आपल्याला होत असतात. तर आज सर्वांना माहीत आहे की खोबरं आणि त्याचबरोबर हळद याला किती अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे आज आपल्याला भंडारा म्हणजेच हळदीचा आणि खोबऱ्याचा हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर सर्वात प्रथम संध्याकाळी 5 नंतर तुम्ही हा जो उपाय आहे तो कधीही करू शकता. तर काय करायचं आहे, सर्वात प्रथम देवघरासमोर दिवा लावून घ्यायचा आहे. रोजची घराची जी आपली साफसफाई असेल तर ती करून घ्यायची आहे, कारण एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो तर त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. तर एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये खोबऱ्याची वाटी तुम्हाला ठेवायची आहे. अख्खी सगळी जी खोबऱ्याची वाटी असते ना तर ती ठेवायची, तुकडा वगैरे आपल्याला इथे ठेवायचा नाही आहे. छोटीशी खोबऱ्याची वाटी घ्या, कारण नंतर ती परत आपल्याला आपल्या घरामध्ये यूज करता येणार नाही. त्यामध्ये तुम्हाला थोडासा भंडारा म्हणजेच हळद टाकायची आहे आणि त्यानंतर 4 ते 5 कापूरच्या वड्या तुम्हाला त्यामध्ये ठेवायच्या आहे. त्यानंतर कापूर हा दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा आणि त्या भंडाऱ्यावरती म्हणजेच खोबऱ्याच्या वाटीमध्ये हा कापूर जो आहे तर तो तुम्हाला टाकायचा आहे. त्यामध्ये कापूर टाकल्यानंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे आणि त्यानंतर मग जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तिथे बसूनच या मंत्राचा जप करायचा. देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील जे काही त्रास, दुःख, दारिद्र्य आहे, भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आणि या मंत्राचा जप करायचा. त्यानंतर मंत्राचा जप झाल्यानंतर हे जे पूर्ण संपूर्ण खोबरं आहे तर ते पूर्ण घरातून आपल्याला फिरवायचं आहे. आपलं हॉल असेल, बेडरूम असेल, घरातून फिरवल्यानंतर आपल्याला हे खोबरं घ्यायचं आहे आणि आपल्याला ते आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर घेऊन यायचं आहे. बाहेर आल्यानंतर तिथेसुद्धा 1 ते 2 ज्या कापूर असतात तर त्या खोबऱ्यासोबत तुम्हाला जाळायचे आहे. तिथेही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे जे खोबरं आहे तर ते थंड झाल्यानंतर निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे किंवा एखाद्या झाडाखाली जरी टाकून दिलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो खोबऱ्याचा उपाय आहे तर तो करायचा आहे. नंतर खोबरं परत घरामध्ये यूज करायचं नाही, कारण त्यावरती आपण सेवा केलेली आहे आणि त्यामध्ये आपल्या घरातील जे काही दोष आहेत तर ते सर्व समाविष्ट झालेले आहे. त्यामुळे खोबऱ्याचा हा जो उपाय आहे तर तो आज संध्याकाळी करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. जीवनातील जे काही संकट, अडचणी, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर होऊन भगवान विष्णूंची भरभरून कृपाही आपल्या घरावरती होईल. त्याचबरोबर ज्यावेळेस तुम्ही ह्या मंत्रांचा जप करणार आहात तर त्यावेळेस एक लक्षात ठेवायचं की घरामध्ये सुतक पिरियड्स त्यावेळेस नसावं. उपाय करत असताना मनामध्ये कोणत्याही प्रकारचा किंतु परंतु येऊन देऊ नका. श्रद्धा आणि विश्वास ठेवून उपाय करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. नक्कीच घरातील सर्व त्रास, दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होऊन भगवान विष्णूंची आणि महादेवांची भरभरून आपल्या घरावरती कृपा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.